शासनाने मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून अध्यादेश काढल्याने माळशिरस तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने जल्लोष. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासह लाखोंच्या संख्येने मराठा समाज मुंबईत दाखल झाल्याने शासनाने याची दखल घेत मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत अध्यादेश काढल्याने माळशिरस तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने 1122 गाड्या या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. आणि आज शासनाने अध्यादेश काढून मागण्या मान्य केल्याने माळशिरस तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने जल्लोष करण्यात आला. याकरिता धनाजी साखळकर, अण्णासाहेब शिंदे, निनाद पाटील, नवनाथ नागणे, पोपटभाऊ बबनराव शेंडगे आदींनी परिश्रम घेतले. संपादक हुसेन मुलानी, Times 45 news, Akluj, Solapur. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.